विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जास्तीत जास्त न्यायाधीशांची संख्या किती? तर 94 एवढी आहे. त्याचबरोबर 1862 साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली तेव्हा संख्याबळ 94 हे ठरवण्यात आले होते. नेक्स्ट, भारतीय संविधानातील कोणते कलम उच्च न्यायालयातील रिटशी संबंधित आहे? तर कलम 226 हे या संबंधित आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या सरन्यायाधीशाने राष्ट्रपती पदभार सांभाळले होते? तर HM Hidayatullah हे आहेत. नेक्स्ट, तर त्याचा कार्यकाळ हा 20 जुलै 1969 ते 24 ऑगस्ट 1969पर्यंत ते राष्ट्रपती पदावर होते. नेक्स्ट, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अधिनियम 1993 नुसार खालीलपैकी कोण या आयोगाचे अध्यक्ष होऊ शकते? तर केवळ भारताचे निवृत्त सरन्यायाधीश होऊ शकते. नेक्स्ट, भारतातील सर्वात मोठे न्यायालय कोणते आहे? तर अलाहाबाद उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात मोठे न्यायालय आहे. नेक्स्ट, मूलभूत हक्काचे उल्लंघन उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आदेश काढतात? तर वरील सर्व प्रकारचे आदेश काढतात. नेक्स्ट, कोणत्या अधिनियमानुसार बॉम्बे उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय व कलकत्ता उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले? तर भारतीय उच्च न्यायालय अधिनियम 1961 स्थापन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते घटक उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय या दोघांच्या अखत्यारीत येतात? तर मूलभूत हक्काचे संरक्षण नेतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे अधिकारक्षेत्र लक्षद्वीप पर्यंत आहे? तर केरळ उच्च न्यायालयाचे आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशास कोणाद्वारे पद ग्रहण करण्यापूर्वी शपथविधी दिल्या जाते? तर राष्ट्रपती यांच्या. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी सर्वाधिक काळ कोण होते? तर न्या YG Chandrachud हे होते. नेक्स्ट, दादरा व नगर हवेली कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येते? तर मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येते. नेक्स्ट, कोणत्या उच्च न्यायालयाने पहिली हरित खंडपीठ स्थापन केले? तर कोलकाता या उच्च न्यायालयाने हरित खंडपीठ स्थापन केले. नेक्स्ट. जनहित याचिका कोणत्या सरन्यायाधीशांनी प्रस्थापित केली? तर न्या पी. न. भगवती यांनी केलेली आहे. नेक्स्ट. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर न्या प्रकाश श्रीवास्तव हे आहेत. नेक्स्ट. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर the Hague येथे आहे. नेक्स्ट. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे 49वे सरन्यायाधीश कोण होते? तर उदय उमेश ललित हे होते. नेक्स्ट. स्वतंत्र भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर एच. जे. केनिया हे होते. नेक्स्ट. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाद्वारे न्यायालयीन निकालाचे किंवा आदेशांचे पुनरावलोकन केले होते? तर कलम 337नुसार केले होते. नेक्स्ट. केंद्रीय मंत्रिमंडळाने बॉम्बे उच्च न्यायालयास मुंबई उच्च न्यायालय असे नाव घेण्याचे विधेयक केव्हा मांडले? तर 5 जुलै 2016ला मांडलेले आहे. नेक्स्ट. नुकतेच महाराष्ट्राच्या पहिल्या महिला DGP कोण बनल्या आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या बनलेल्या आहे महाराष्ट्राच्या DGP पहिल्या महिला. नेक्स्ट. भारतातील महिलांसाठी सर्वोच्च शहरे 2023 या निर्देशांकनुसार कोणते शहर प्रथम स्थानी आहे? तर चेन्नई हे शहर प्रथम स्थानी आहे. नेक्स्ट. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर न्या फातिमा बीबी ह्या होत्या. नेक्स्ट. खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? तर डॉक्टर नागेंद्र सिंग हे आहेत. नेक्स्ट. केशवानंद भारती खटला केव्हा लागला? तर 1973ला हा खटला लागलेला आहे. नेक्स्ट. स्वतंत्र भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर हरिलाल जे केनिया हे होते. नेक्स्ट.
भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर कलम 124 नुसार करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, कलम 370 केव्हा रद्द करण्यात आले? तर 5 ऑगस्ट 2019ला कलम 370 रद्द करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद संख्या किती आहे? तर 78 एवढी महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सभासद संख्या आहे. नेक्स्ट, धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर हे 50वे सरन्यायाधीश आहेत. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय किती असते? तर 65 वर्ष एवढे वय असते. नेक्स्ट, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात आहे? तर पुणे या शहरामध्ये देशातील पहिले दिव्यांग न्यायालय आहे. नेक्स्ट, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर 1950ला सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आलेले आहे. नेक्स्ट, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर ग्राम न्यायालय कायदा 2008 या कायद्याने झालेली आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडे आपला राजीनामा देतात. नेक्स्ट, कोणत्या संघराज्यात स्वतंत्र उच्च न्यायालय अस्तित्वात आहे? तर दिल्ली या संघराज्यात स्वतंत्र उच्च न्यायालय अस्तित्वात आहे. नेक्स्ट, कोणत्या विद्यापीठाने मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी जिंकली आहे? तर गुरु नानक देव विद्यापीठ यांनी ही ट्रॉफी जिंकलेली आहे. नेक्स्ट, महिलांना बसमध्ये मोफत प्रवास देण्याच्या उद्देशाने कोणते राज्य महालक्ष्मी योजना लागू करते? तर तेलंगणा हे राज्य महालक्ष्मी योजना लागू करते. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाच्या समाप्तीच्या समारंभाचे नाव काय आहे? तर बीटिंग रिट्रीट सोहळा हे नाव आहे. नेक्स्ट, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर कलकत्ता उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात जुने न्यायालय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.